नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. विधानसभा निवडणुकीनंतर उद्धव ठाकरेंच्या पक्षाला गळती, नक नक्की काय आहे प्रकरण जाणून घेऊयात व्हिडिओतून. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला विदर्भातही मोठा धक्का बसला आहे. विदर्भातील महत्त्वाचा शिलेदार आणि शेकडो कार्यकर्ते आज एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. उपमुख्यमंत्री Eknathshinde आज विदर्भाच्या दौऱ्यावर आहेत. यावेळी ठाकरेंचे अनेक कार्यकर्ते शिंदे सेनेत प्रवेश करणार असल्याचे समजते. उपमुख्यमंत्री Eknathshinde आज विदर्भाच्या दौऱ्यावर आहेत. विधानसभेच्या निकालानंतर आज उपमुख्यमंत्री Eknathshinde यांची एकीकडे आभार सभा होत असताना दुसरीकडे ऑपरेशन टायगर राबवले जात आहे. आज ते नागपूर आणि गोंदिया जिल्ह्याच्या दौऱ्यावर असून ऑपरेशन टायगर राबवत अनेकजण शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. मिळालेल्या माहितीनुसार नागपुरात आज सायंकाळी कन्हान येथे होणाऱ्या आभार सभेत काटोल विधानसभा मतदारसंघातील राजू हरणे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. राजू हरणे हे विदर्भातील ठाकरेंचे विश्वासू समजले जातात. आज ते शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. राजू हरणे यांच्यासोबतच शेकडो कार्यकर्ते एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत धनुष्यबाण हाती घेणार असल्याचे समजते. राजू हरणे हे ठाकरेंच्या शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख होते. विधानसभा निवडणुकीनंतर ते विदर्भात नाराज असल्याच्या चर्चा होत्या. आज ते आपल्या कार्यकर्त्यांसोबत शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत.
मित्रांनो,
उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला लागलेल्या या गळतीला उद्धव ठाकरे स्वतः जबाबदार आहेत का? आपलं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.